पारनेर तालुक्यातील सुपा येथे इन्फानाइट मल्टीस्टेट शाखेचा शुभारंभ संपन्न झालाय. पारनेर तालुक्यातील सुपा येथील सुपा हाईट्स इमारतीत Infinite Multistate Cooperative Society Limited या शाखेचा शुभारंभ मोठ्या दिमाखात पार पडलाय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार Nilesh Lanke, DYSP Sampatrao Bhosale, Multistate Cooperative सोसायटीचे चेअरमन नवनाथ अवताडे यांच्यासह अनेक सामाजिक, राजकीय तसेच आर्थिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना चेअरमन नवनाथ अवताडे म्हणाले, गेल्या 6 वर्षापूर्वी मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी इन्फानाइट मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह नावाचं एक रोपटं लावलं होतं. आता त्याचं वटवृक्षात रूपांतर झालंय. जिल्ह्यात श्रीगोंदा येथे काही दिवसांपूर्वी याची शाखा सुरू केली असून सुपा येथे ही दुसरी शाखा सुरू करण्यात आली आहे. तालुक्यात सहकारी पतसंस्थेबाबत काय अवस्था झाली आहे हे सर्वांना माहिती आहे. अनेक पतसंस्था डबघाईला आलेल्या असताना आपण या वादळात दिवा लावण्याचं काम करीत आहोत. ज्या ठिकाणी आम्ही पाय रोवला त्या ठिकाणी ताठ उभे राहून एक आदर्शवत काम सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून केलं जात आहे. काही समाज विघातक कृत्य करणाऱ्या मंडळींना असं वाटतंय की आम्ही कधीतरी बुडू, पण मी त्यांना सांगू इच्छितो की तुमचं स्वप्न हे स्वप्नच राहील. भविष्यात 15 ते 20 वर्षांनंतर या मल्टीस्टेटचा आदर्श सर्वांसमोर राहील असं त्यांनी सांगितलं. तर खासदार निलेश लंके म्हणाले, नवनाथ अवताडे यांनी जे रोपटं लावलं त्या रोपट्याला फुलवायचं काम विनोद गाडीलकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलंय. गोरगरिबांच्या घामाचे पैसे आपण ठेवतो याची जाण ज्याच्याकडे असते तो कधीच मागे राहत नाही. सकाळी उठल्यावर कॅलेंडर पाहिलं, आज कोणताही कार्यक्रम दिसला नाही, परंतु येथे आल्यावर समजलं की विनोद गाडीलकर यांच्या वाढदिवसानिमित्त हा उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलाय. यावेळी गाडीलकर यांच्या कार्याचं खासदार निलेश लंके यांनी कौतुक केले. DYSP Sampatrao Bhosale म्हणाले, मल्टीस्टेटमध्ये सर्वसामान्य, गोरगरीब, कष्टकरी वर्गाचा पैसा आहे, त्याला काळजीपूर्वक जपलं पाहिजे, कारण त्या पैशावरच सर्वसामान्यांचं आयुष्य अवलंबून असतं. सर्वसामान्य नागरिकांना दोन पैसे मिळतील आणि त्याचा फायदा होईल या हेतूनं सर्वांना विश्वासात घेऊन काम करावं असं सांगून त्यांनी सोसायटीच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देत सुरू असलेल्या कार्याचं कौतुक केलं. तर यावेळी पुणे, दौंड, श्रीगोंदा, नगर जिल्ह्यातील संचालक आणि सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जर कोणी चुकीची माहिती आणि सोशल मीडियाद्वारे प्रसारित करत असेल तर त्या अफवांवर विश्वास ठेवू नये. काही शंका असल्यास कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन देखील यावेळी करण्यात आलंय.
आज या ठिकाणी Infinite Multistate Cooperative Society Limited Pune च्या सुपा शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने ज्यांची खऱ्या अर्थाने उपस्थिती दर्शवली आहे, आपल्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष आणि एक खेळाडूंना प्रोत्साहन देणारे DYSP Sampatrao Bhosale साहेब, या संस्थेचे chairman Navnathrao Awtade sir, director Prasadji Deshmukh, Vinayakraoji Marathe, Sau Suvarna Awtade madam, Shubhamji Awtade आणि जे खऱ्या अर्थाने बचत कशी केली पाहिजे आणि चिकाटी कशा पद्धतीने केली पाहिजे हे आम्ही ज्यांच्याकडून मी तरी शिकतो. आमचा एक युवक सहकारी, आमचा जीवाभावाचा सहकारी विक्रम, आमचा आबा, संतोष, गणेश, वैभव या तरुण सहकाऱ्यांनी आवताडे साहेब मला यांचा अभिमान वाटतो. कारण बऱ्याच वेळा युवकांकडं पैसे आल्यानंतर ते वेगळ्या मार्गाने पण बरेच खर्च होत असतात, पण प्रत्येक पैशाला पैसा जोडण्याचं काम केलं असेल ना ते आमच्या ह्या टीमने केलेले आहे. त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने टाळ्या वाजवा. आता तुम्ही सांगितलं, तुमच्या भाषणात सांगितलं की बऱ्याच लोकांनी आम्हाला काउंटर करावा लागतो, बऱ्याच लोकांनी सांगितलं का अशा अशा पद्धतीने आम्हाला आमिष दाखवलं जातं, नंतर फसवणूक केली जाते. ते कशामुळं होतं? कारण तुम्हाला कमी श्रमात जर 2 रुपये आले तर मग आपल्याला वाटा जास्त असतात. पण हे आमच्या ज्या सहकार्याने जो ग्रुप उभा केला ना, प्रत्येक रुपयाला रुपया जोडण्याचं काम केलेलं आहे खऱ्या अर्थाने. म्हणजे आर्थिक सक्षम बनवण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि तुम्ही सामान्य लोकांना खऱ्या अर्थाने अर्थकारण शिकवण्याचं काम आमच्या आवताडे साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. निश्चित या संस्थेचं आज संस्था ही खऱ्या अर्थाने मर्ज झालेली. 3 वर्षापूर्वी आमच्या श्रीगोंद्याच्या आपल्या पाहुण्यांनी सिस्पे मल्टी पर्पज अर्पण निधी ही शाखा श्रीगोंद्यात चालू केली होती आणि त्या 3 वर्षानंतर आज हिचं मर्च आपण ह्या इन्फानाइट मल्टीस्टेटमध्ये खऱ्या अर्थाने झालेलं आहे. त्याची ही दुसरी शाखा आहे आणि आपण लवकरात लवकर याच्या 11 शाखा सुरू करत आहोत आणि विशेष म्हणजे कर्नाटकमध्ये बेळगावमध्ये सुद्धा ही शाखा लवकर सुरू होणार आहे. आणि निश्चित आल्यानंतर इथं तुम्ही जे अर्थकारण शिकवलं ना साहेब, तुम्हाला खरंच धन्यवाद देतो भोसले साहेब, बरोबर आहे ना? कारण अर्थकारण ज्याला समजलं नाही ना आयुष्यात त्याला काहीच, त्याच्या आयुष्यात ज्याला वजाबाकी बेरीज कळालीच नाही तर त्याला अवघड असतं. तसं त्याच्यातलं मी पण आहे, मला पण तुमच्याकडून धडे घ्यावं लागतात. मला बेरीज वजाबाकी आणि हिसाबच कळाला नाही ना, अर्थकारणच कळालं नाही. पण ठीक आहे, मी म्हणतो अर्थकारण नाही कळालं म्हणून कमीत कमी सरपंच असणारा माणूस खासदार झाला.
मी सांगत असतो, कुछ पाने के लिए कुछ खोना पडतंय. मी जर इकडे यांच्यासारख्या नोटा गोळा करीत राहिलो असतो तर नसतं जुळलं, आहे का नाही? पण आमची टीम तुम्ही तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या मार्गदर्शनाने ही आमची जी बाजू कमजोर ही ती कमजोर बाजू भरून काढण्याचं काम आम्ही यांचे सर्व सहकारी करत असतात. निश्चित अर्थकारण शिकवण्याचं काम आमच्या या परिसरामध्ये आणि अनेक युवकांना तुम्ही एक व्यावसायिक मार्गदर्शन केलं आणि अनेकांना घडवण्याचं काम केलं खऱ्या अर्थाने अतिशय. आणि तुमच्या बोलण्यात कॉन्फिडन्स होता हो. नाही तर या ज्याला 19-20 करायचं ना त्याची आम्हाला नजर पण कळती, यांना तर आमच्यापेक्षा जास्त कळती. आणि भोसले साहेबांना आम्ही व्यासपीठावर आहे ना, आम्ही कोणाच्या पण व्यासपीठावर जात नाही, हे ध्यानात धरा. कारण आम्हाला माहीत असतं अरे याचं उद्दिष्ट काय. साहेब मी सुद्धा बऱ्याच पतसंस्थेच्या बँकांच्या उद्घाटनाला जात नाही, अरे नंतर लय अडचण लोक आमच्या दारात येऊन बसत्यात. पण इथं मी होऊन फोन केला, आपला कार्यक्रम कितला चालू होणार आहे, बरोबर आहे का नाही? आणि मी तर इतका घाबरतो आणि मी कुठल्या बँकेत सभासद सुद्धा नाही, हा कधीच नाही, सभासद नाही ना, परत ते डायरेक्टर आणि चेअरमन हाताला भाग वेगळा आहे, नकोच भैया. पैसे या गोष्टीला सगळ्यात जास्त घाबरतो, कारण आपल्यासारख्याला मी तर बऱ्याच वेळा सांगत असतो, विनोदाने सांगत असतो. आता ही उद्या बँक जर माझ्या ताब्यात दिली ना, 1000 कोटी आणून ठेवले ना, मला सांगितले जरा व्यवस्थित लक्ष द्या, पुढल्या महिन्यात तुमचा फोन येऊस तर सांगेल वाटप ओके, 100% वाटप झाले. तुम्ही म्हणता ठीक आहे, काय अडचण आहे, वाटप झाले, जरा वसुलीचं बघा. परत तुमचा फोन येईन, साहेब लय लोक अडचणीत आहे, गरिबी आली लोकांना, कुठं पैसे मागता, जाऊन द्या बघू नंतर. असं केलं संस्था चालत नाही. त्याच्यामुळं भावनिक माणसाचं काम संस्था चालवणं नाही. म्हणजे माझ्यासारखा माणूस भावनिक, एखाद्या डोळ्यात पाणी दिसलं तर मी खाय तसं खिशात हात घालतो, हे धर भाऊ, जा दवाखान्यात जा, तुझ्या पोराचं शाळेचं काम कर, हे कर. शेवट हे व्यवसाय या आर्थिक संस्था सांभाळत असताना हे पैसे जरी आज आपल्यासमोर दिसत असले ना, हे पैसे आपले नाही, हे गरिबांच्या घामाचे पैसे, गरिबांच्या कष्टाचे पैसे. ही जाणीव ज्याच्याकडे असते ना नेहमी, ज्याला ही जाणीव नेहमी त्याच्या डोक्यात असते ना, त्या संस्थेला आणि त्या आर्थिक व्यवहाराला कधी धक्का नाही. पण जो माणूस हा विसरून जातो ना, अरे हे पैसे माझ्याच बापाचे, अरे तुझे कसे गोरगरिबांनी डिपॉझिट आणून ठेवलं, आता आमच्या काही कार्यकर्त्यांनी डिपॉझिट ठेवलं, अरे त्या आज तुम्हाला 5 लाख रुपयाची पावती दिसती, 2 लाख रुपयाची पावती द्या, अरे त्याच्या मागचं घाम बघा ना, त्याच्या मागं कष्ट बघा. पोराच्या तोंडात बिस्किट पोडा, बिस्किट देत नाही आपण, त्याच्यातून ते वाचतो 2 रुपयांनी या संस्थेत पैसे ठेवतो. मी तर बऱ्याच संस्थावाल्यांना सांगतो, कोणच्या आमदाराचे आणि खासदाराचे आणि कोणच्या उद्योजकाचे डिपॉझिट असतं का? असतं का भोसले साहेब? कोणाचे नसत्यात. अरे हे कष्टकरी घाम गाळणाऱ्या लोकांचं डिपॉझिट बँकात असतं आणि त्याच्यावर आमच्यासारखे लोक उड्या मारतात. आमच्यासारखे म्हणजे मी नाही त्याच्यात, हां, मी तर बऱ्याच जणांना सांगतो, अरे गाड्या घोड्या कोणाच्या काय कोणाच्या, पण ज्याला ही जाणीव असते ना नेहमी, अरे हा पैसा माझ्या सर्वसामान्यांचा आहे, गरिबांचा आहे आणि ह्या पैशाच्या माध्यमातून अनेकांना चांगल्या पद्धतीने आपण व्यावसायिक बनू शकतो, चांगल्या पद्धतीने उद्योजक बनू शकतो. ही जर भावना नेहमी असती ना तर या संस्थेचं नाव आज आपल्या परिसरात नाही, देशात एक नंबरचं नाव असल्याशिवाय राहणार नाही. आणि तो कॉन्फिडन्स तुमच्याकडे, तो हे सगळ्या टीममध्ये. आणि विशेष म्हणजे ना, मी व्यासपीठावर सुद्धा एखाद्याचं चांगलं असलं तर चांगलं म्हणतो आणि जर त्याच्याबाबत जर काही उणीवा असल्या तर उणीवासुद्धा सांगण्याचं काम करतो. ही सगळी टीम आहे ना साहेब तुम्हाला जोडलेली, तुम्हाला खऱ्या अर्थाने हिऱ्याची पारख आहे, हिऱ्याची पारख आहे का? माझा एक सुद्धा सहकारी हे जे आहेत ना सूटबुटावर बसलेले, सूटबुटावर बसलेले, एक सुद्धा कुठल्या संध्याकाळी धाब्यावर दाखवून द्यायचा तर हे लोकसभेचा राजीनामा देईन मी. एखाद्या वेळेस कुठं बाहेर गेलं तर जेवायला दिसणार ना, पण चुकीच्या पद्धतीने गला सापटून कोणाला फोन करणारं एक सुद्धा नाही याच्यातलं. म्हणजे निश्चित तुम्ही यांना संस्काराचे धडे पण दिलेले. आमच्या बबनराव मेजर साहेबांनी सुद्धा बोलले, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. जे पोरांना फ्री हँड दिलं ना तुम्ही, मोकळं मैदान करून दिलं, पण त्यांनी तुम्ही जो विश्वास टाकला ना तो विश्वास खऱ्या अर्थाने आमच्या सार्थकी ठरवलेला आहे आमच्या टीमने. आणि आमच्या आज विक्रमचा वाढदिवस पण आहे, विनोदचा वाढदिवस पण आहे. अरे काय चॅप्टर आहे बघा ना. याला मी म्हणलं आज का कुठला मुहूर्त आहे काय आहे, मी जरा तपासीत होतो. माझ्याकडे ते काल निर्णय कॅलेंडर मी आल्या आल्या बघत होतो, तर मला कळालं हे वाढदिवस आहे याचा. म्हणजे ते बरोबर जुळून आणलं. हे जुळून आणावं ते हे तुझ्याकडूनच शिकलं पाहिजे. हे ना कमी बोलतो पण काम जास्त करतो. आणि उलट ह्या तुम्ही जे करता ना त्याच्यात बोलावं जास्त लागतं, पण हे कमी बोलून बराबर लोकांना फायद्याच्या स्कीम सांगणार, लोकांना योजना सांगणार. आणि निश्चित आता गरज नाही बोलायची, आता माउथ पब्लिसिटी राहिली. तुम्ही ना स्वतःलाही बोलत बसले ना तर तुमचं इकत नसतं, पण ज्यावेळेस तुमच्याकडे एखादा ग्राहक आला आणि तो चार लोकांना ज्यावेळेस सांगतो ना त्यावेळेस तुमचं दुकान कधीच बंद पडत नसतं. निश्चित माउथ पब्लिसिटी याला म्हणतात याचा अर्थ. त्यामुळे निश्चित आमच्या या सर्व सहकार्याने अतिशय चांगल्या पद्धतीने मला आता समाधान वाटतं. तुम्हाला जे समाधान वाटतं ना या आमच्या हे काय रे थ्री पेस का काय म्हणतात त्याला, ए मास्तर, ए गप, कोट कोट, अरे मी खेड्यातला आहे भाऊ, जॅकेट कोट. मला सुद्धा असं वाटायला लागलं तुमच्यातलं यांच्याच अंगातलं काढून आपल्यात पण घालून घ्यावं काय ना. आमच्या कसे दिवस येते आणि येऊ बुवा असे आहे का नाही, आहे का नाही का हो, कुठं भेटत ते तरी आम्हाला सांगा. पण त्याला आधी अर्थकारण समजून घ्यावं लागेल, नाही तर आता जर असं टाय बूट घालून हिंडायला लागलं तर लोक म्हणतात यांना कुठंतरी झालं नाही हॉस्पिटल बघा.
बरोबर आहे ना का पोपटराव? आमच्या पोपटरावची तुमची जशी आर्थिक बँक आहे ना साहेब, आर्थिक बँक, हे आमचे पोपटराव रसाळ इकडे आहे साहेब, भोसले साहेब, या माणसाचं वृक्षारोपणमध्ये इतकं मोठं काम आहे, तुम्हाला माहीत असेल. या माणसाची वृक्ष बँक आहे. हां, वृक्ष बँक आहे, यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. संभाजीनगरमध्ये वृक्ष बँक आहे. किती लाख झाडं लावले?
1,47,000.
1,47,000 झाडं लावले नसते लोक. आता आमच्यासारखे पुढारी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतात, फोटो काढायला घाई असती, कोण पुढं सरकत रिटीतात मागं एकमेकाला, लगेच बादली घेतात आणि पाणी, पण नंतर ते झाड जगात का नाही बघायला सुद्धा वेळ नाही. पण आमच्या पोपटरावांनी जे झाडं लावले ना ते 99% नाही. हां, काय जबाबदारीने बोलतो मी संसदेतला सदस्य आहे म्हणून जबाबदारीने बोलतो. 99% नाही, 100% झाडं जगवण्याचं काम आमच्या पोपटरावांनी केलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने 100% झाडं जगवले ना, तसं आमच्या आवताडे सरांनी हे झाड लावलं ना 3 वर्षापूर्वी, हे झाड तर जगणारच, पण याचा वटवृक्ष भारताच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात गेल्याशिवाय राहणार नाही, हेच या ठिकाणी विश्वास देतो, थांबतो.
आणि तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा या संस्थेचा चेअरमन म्हणून सर्वांचं मनापासून हृदयापासून स्वागत करतो, कारण तुम्ही सगळेच जण आपल्या संस्थेचे सभासद आणि संस्थेवरती प्रेम करणारे सर्वच मंडळी आवर्जून आलेले आहात. म्हणजे खरं तर सुपा ब्रँचच्या उद्घाटनासाठी छोटा कार्यक्रम करायचं असंच संयोजकाचं नियोजन होतं, पण आपल्या संस्थेशी मागच्या 5-6 वर्षापासून जे संबंधित आहेत त्या सर्वांचंच आग्रहाची विनंती होती की सर आम्ही सगळेजण येणार आहोत, आणि म्हणून थोडासा मोठ्या प्रमाणावरती कार्यक्रम करायचं नियोजन गाडीलकर सर आणि त्यांचे सर्व सहकारी, सुप्यातल्या सर्व सहकाऱ्यांनी नियोजन केलेलं आहे. तरीसुद्धा काही लोकांची गैरसोय होती, बऱ्याच लोकांना पाठीमागे उभं राहावं लागतंय, त्यांची सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, आपली नगर जिल्ह्यामधली इन्फानाईट मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची ही दुसरी शाखा आहे. श्रीगोंद्यामध्ये आपण पहिली शाखा सुरू केलेली आहे आणि दुसऱ्या शाखेचं उद्घाटन करत असताना मला खूप आनंद होतोय. आपल्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे जे वेगळे क्षेत्रातले आपण बोलवलेले आहेत त्यापैकी पद्मभूषण श्रीयुत अण्णासाहेब हजारे, ज्यांच्या प्रेरणेने नगर जिल्हा, संपूर्ण maharashtra आणि संपूर्ण देशभरामध्ये एक चळवळ उभी राहिलेली आहे. अण्णा प्रकृती अस्वास्थ्यामुळं येऊ शकलेले नाहीत, पण त्यांनी आपल्या या कार्यासाठी सर्व सभासद आणि संचालक मंडळांसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. पोपटराव रसाळ साहेब अण्णांना सकाळी भेटून आलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्याकडे शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत. त्याचबरोबर दुसरे पाहुणे आपल्या नगरचे लोकनेते आणि लोकप्रिय लोकप्रतिनिधी निलेशरावजी लंके साहेब थोड्या वेळातच पोहोचत आहेत. त्याचबरोबर दुसरे एक लोकप्रतिनिधी आपल्या तालुक्याचे आमदार साहेब, खरं तर राष्ट्रवादीचा कार्यक्रम सुरू आहे shirdi मध्ये आणि त्या कार्यक्रमाला आपण ज्या दोन पाहुण्यांना बोलवलेलं आहे ते दोन्ही पाहुणे त्या कार्यक्रमात व्यस्त असल्यामुळे संग्राम भैया जगताप साहेब आणि दाते सर हे दोघंही या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत, पण दोघांनीही आपल्या संस्थेच्या या कार्यासाठी शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. आणखी आपले प्रमुख पाहुणे संपतरावजी भोसले साहेब आपल्या परिसरातले, आपल्या एरियाचे म्हणजे नगर जिल्हा ग्रामीण DYSP आहेत आणि त्यांना ज्यावेळेस ही संकल्पना आम्ही सांगितली होती आणि त्यांच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहावं असं आम्ही विनंती केल्यानंतर त्यांनी आपल्या या संस्थेच्या कामकाजाची थोडीफार माहिती घेतली, पण तत्काळ त्यांनी आम्हाला संमती दिली की नक्कीच तुम्ही जर चांगलं काम करणार असाल तर कायम आमच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतील. म्हणजे संदेश देताना सरांनी आपल्याकडून एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे की आज ज्या पद्धतीनं सहकार क्षेत्रामध्ये घडामोडी घडतायत आणि खरं तर आपण खूप विपरीत परिस्थितीमध्ये ह्या संस्थेचं उद्घाटन करत आहोत. परिस्थिती खूप विचित्र आहे. अनेक संस्था डबघाईला आलेल्या आहेत आणि बऱ्याच संस्थांमध्ये फ्रॉड उघडकीस आलेले आहेत आणि अशी प्रकरणं खूप गाजत आहेत. म्हणजे वेगवेगळ्या पतसंस्था असतील, मल्टीस्टेट संस्था असतील, सहकारामधल्या वेगवेगळ्या संस्था असतील, अशा या संस्थांमध्ये काही अनुचित प्रकार घडल्यामुळे बऱ्याच ठिकाणी संस्था बंद कराव्या लागत आहेत किंवा बंद पडत आहेत. आणि अशा विपरीत परिस्थितीमध्ये आपण नव्यानं एखादी संस्था ओपन करतोय. खरं तर हे वादळात दिवा लागण्यासारखं काम आहे, बरोबर? वादळात दिवा लावण्याचं काम आपण करत आहोत. मित्रांनो, मला खात्री आहे की आज अशा विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा आपण एका संस्थेची मुहूर्तमेढ रोवत असताना मला खात्री आहे की जे काम आपण करणार आहोत ते निश्चितच सर्वसामान्यांच्या तळागाळातल्या व्यक्तीला फायदेशीर ठरेल, याच पद्धतीचं आपल्या संस्थेकडून काम केलं जाईल.
Bureau report, news today 24, Parner, Ahilyanagar.